काय केलं का? तोंड हात पाय धुवा की मग.
अगं ते गार पाणी धुतलं का गरम पाण्याने धुवावं लागेल.
गार पाणी गरम ठेवा मग, ह्याला हिटरला ठेवा, हिटरला ठेवा.
ते गार पाण्याने तडकत आहे.
त्या तेवीसशे रुपये लाईट बिल भरून आले मी आज.
भरलं बाय.
हा मग मग दोन हजार तीनशे चाळीस
दोन हजार तीनशे चाळीस.
हो लाईट बिल भरले.
कसं तेवढं?
मागच्या वेळेस सोळाशे रुपयेच का का सोळाशे कुठलं
नुसतं आपण तर टीव्ही पण बघितली ना, रिचार्ज केलता.
हजार रुपये आले ते, एक हजार वरी काय चार का पा वीस का काय रुपये आले.
पण थांब ना, आपण रिचार्ज पण टाकलं नाही, टीव्ही नाही बघितली, कसं काय आलं?
टी व्ही नाही बघितली, रिचार्ज नाही टाकला. आठ दिवस झाले फक्त टी व्ही बंद होती. आठ दिवस कुठलं, चार सात दिवस पाच दिवस. हिटरला पाणी उकळस तर तापिताव,
त्याच लय येतं बाय.
बाथरूम मधला बल दिवसभर चालू असतो.
पण ते हिटरचं पण येतंय लय.
मग हिटरचं मेन म्हणजे जास्त येते की.
तांदूळ टाकताना काय टाकला नाही.
तर एवढं दोन हजार तीनशे चाळीस रुपये लाईट बिल आले. मग लाईट जरा बिल लाईट कमी वापरली तर कमी नाही का येणार बिल? पाणी ह्यांना उकळस तर पाणी लागतंय. अगोदर गॅसवरच पाणी होतं, पण आता ह्या दोन महिन्यात झालं हिटरवर पाणी, तर एका महिन्याचं सहाशे सातशे आठशे असं बिल येते. तुम्ही कमी वापर करा ना. पाणी ह्यांना उकळल्याशिवाय आंघोळ करू वाटत नाही. गॅसवर बी तसंच, गॅस तरी काय स्वस्त आहे वय, आठशे नऊशे रुपयाला गॅस झालाय. आणि पाणी तापवल्यावर गॅस म्हणजे पाणी तापवल्यावर गॅस लईत लई वीस दिवस वीस दिवसच जातो वरी, महिनाभर तर जातच नाही. महिन्याला पुढे चार दिवस पाच दिवस कमी आहे म्हणताना पंचवीस दिवसात किंवा वीस दिवसातच गॅस संपतो. आणि डबल टाकी नसल्यामुळं तर लय आपदा होती आमची, असा प्रकार होतो. तर आज मी दिवसभर फिरत होते, दिवसभर फिरले. सकाळी म्हणजे लवकर काम आवरलं, अकरा वाजता इथं गेले. आधार कार्डाला नंबर लिंक करायला टाकला होता ना, मग तो काय झाला नाही, शनिवारी टाकलेला अजून झाला नाही, आता परवा दिवशी म्हणलं <coughs> तर ते झालं. मग गावात गेले, लाईट बिल भरलं. आणि आता ते आधार कार्डाचे तर कामं मा माझे भरपूर आहेत. मला के वाय सी करायची, ई के वाय सी करायची, त्या लाडक्या बहिणीची के वाय सी, परत लेकरांचा नंबर माझ्या नंबरला लिंक करायचे, ते तर भरपूर आहे. पण माझ्या नंबरला लिंक झाल्याशिवाय ह्यांच्या नंबरला लिंक होत नाही, बँकेच्या पुस्तकाला पण लिंक होत नाही, ए टी एम कार्ड काढायचं त्याला पण लिंक होत नाही.
ठेवतो आता पाणी.
काय हो तुमचं नेमकं मध्ये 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 व्हिडिओ काढताना, ही घरी असलं का त्याच्यामुळे मी व्हिडिओ काढत नाही, ह्यांचं मध्ये मध्ये चाललेलंच असते.
मम्मी
आत तरी जावा नाही तर बाहेर तरी या.
मम्मी
हे घरी असल्यावर असं व्हिडिओ काढायला डिस्टर्ब होतो, ते काढायला काढता येत नाही व्हिडिओ. तर तरी बी मी आज काढायला लागले, म्हणलं कंटिन्यू व्हिडिओ येत नाहीत आपलं, म्हणलं थोडंसं घरी आहे तोपर्यंत काहीतरी थोडंसं थोडंसं काहीतरी काहीतरी टाकावं.
तर मी सुपारी फोडल्याचा कार्यक्रमाचा व्हिडिओ टाकलेले ते पण भरपूर आहेत बघा. आणि देवाचं पण व्हिडिओ भरपूर आहे, म्हणजे एकच आहे पण मोठा आहे, दहा मिनिटाचा आहे, साडे दहा मिनिटाचा व्हिडिओ आहे सुपारीच्या कार्यक्रमाचा. कुणाचा आहे काय आहे ते व्हिडिओ बघितल्यावरच कळेल तुम्हाला. आणि दुसरं पण देवाचे ह्याचे आम्ही फिरायला गेलेलो भरपूर व्हिडिओ टाकलेले ते ते पण बघा. जोपर्यंत नवीन व्हिडिओ येत नाही तोपर्यंत ते व्हिडिओ बघा. पण नवीन व्हिडिओ तर मी आजपासून तर कंटिन्यू रोज दिवसातून एक किंवा दोन असे व्हिडिओ टाकणार आहे. तर कुणाला कुणाला माझे व्हिडिओ आवडतात त्यांनी कंटिन्यू करत जावा, बघत जावा, लाईक करत जावा, शेअर करत जावा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब पण करून ठेवत जावा. आणि सबस्क्राईब करा, अनसबस्क्राईब नाही आणि सबस्क्राईब करा असं म्हणायचं आहे मला. तर बघा मग लाईट बिल भरलं आणि हे आधार कार्डाचा हे असला कुटाणा आहे. तर मला आता कामाला जायचं, तर कामाला जायचा विषय काय आहे, आता आमच्या घरातलं लग्न आहे, सुपारीचा कार्यक्रमाचा व्हिडिओ तर तुम्ही बघितला असेल. तर लग्न आहे आमच्या घरातलं. आधी तर कामाला जात होते मी, पण आता सध्या तर बंद ठेवले. आता दोन म्हणजे दहा बारा दिवसासाठी कशाला जायचं ना, परत सुट्टी, आपण दहा बारा दिवसाची सुट्टी घेणार, परत धर सोड धर सोड असं होतंय. त्याच्यामुळं म्हणलं आता या महिन्यात कामाला जायलाच नको, डायरेक्ट चार पाच तारखेच्या पुढून कामाला जायचं डिसिजन घ्यावं किंवा जायचं करावं. कामाला जाते मी, कशी जाते कामावर. झालं का तुमचं?
झालं माझं.
चहा ठेवलं बघा तिथं
ओतून ठेवलाय का? तर मायाने चहा करून ठेवलाय त्यांना आल्या आल्या. त्यांचं काम काय चाललंय आता, मला बरीच जणं म्हणतात नवऱ्याला आल्या आल्या चहा द्यायचा, पाणी द्यायचं, ही मला भरपूर जण शिकवले शिकवते. तर चहा दिलाय, तिथून तोंड हातपाय धुवून आल्या तरी पण गार लागते, त्याच्यामुळं त्यांनी हिटरला पाणी लावले, त्यांना आंघोळ करायची. चहा पित्याला आता चहा ठेवलेला आहे उकळून ओतून ठेवलेला आहे, तर चहा घेऊन पित्याना आता
एका जाग्याला.
घेऊन म्हणजे ठेवलेला आहे तुम्हाला सांगते मी. आणि ते आता पेत्यान, पण त्यांना मेन म्हणजे कामाहून आल्या आल्या चार पाच वेळा असं बाथरूममधून आत बाहेर आत बाहेर केल्याशिवाय त्यांना बसू वाटत नाही, असा विषय असतो त्यांचा. तर मग ते त्यांची कामं झाली आता आंघोळ चहा पित्यान, आंघोळ करत्यान आणि निवांत बसत्यान किंवा खाली जात्यान फिरायला, असं असतं. तर बघा चला व्हिडिओ कुणाला कुणाला छान वाटतात आमचे. खाली गेलाय दळायला, आला असं. तर गव्हाचं दळण संपलं होतं, गव्हाचं दळण दळायला गेले शंभू आमचा. तर चला कसं काय व्हिडिओ वाटला मला कमेंटमध्ये सांगा, आणि अजून कशा पद्धतीचे व्हिडिओ आवडतील तुम्हाला ते पण मला सांगा, म्हणजे तसे व्हिडिओ टाकायला. किंवा घरचे घरचे तर नाही शक्यतो मला पण काढू वाटत नाही, आणि काही जणांना बघायला पण नाही आवडत, तसे बाहेरचेच आवडतात ना. तर ठीक आहे, बाहेरचे पण व्हिडिओ काढून टाकत जाईल मला जेवढे वातावरण येतील तेवढे, कारण रोज रोज उठून तर मी बाहेर जात नाही ना, असं होतंय.
मुळ्यात काढायला मुळव्याधाचं ऑपरेशन करावं लागेल.
आ काय काढायला?
मुळव्याधाचं ऑपरेशन करावं लागेल.
ठीक आहे. त्यांच्या मित्रांचे दोघा तिघाचे मुळव्याधाचे ऑपरेशन झाले, त्याच्यामुळे हे पण म्हणतात मुळव्याधाचं ऑपरेशन करायचं आहे. करायला काय हरकत नाही, करा. माझं काय नाही, पण सहन होत असेल तर करा, कारण तिथं भूल बिल काय देत नाहीत.
सहन
आणि मूळव्याध नसल तर उगाच आद व्हायचं काम नाही,
आधीचं काय तेव्हा कोंब रक्त निघते कोंबाचं नग नाही नाही
उगाच आद होतंय. काय आता मूळव्याध म्हणल्यावर काय ना काय होतच असते ना.
नग नाही तर म्हणतात.
नाही तर
करायचं असेल तर करा. मेन म्हणजे मूळव्याध आहे ह्यांना, हे म्हणतात मला मूळव्याध आहे, हा मूळव्याध आहे, माझ्यासोबत दवाखान्यात चला म्हणल्यावर मग का नाही येत? हो, दवाखान्यात चला म्हणल्यावर काय येत नाही तुम्ही?
तुला काय कळणार आहे त्यातलं?
मला नाही कळायला, मला काय, मला कसं काय कळत नाही?
त्यात काय कळणार आहे तसं?
हां, कसं कळत नाही?
एक्सर त्याचे एक्सर असते, मशीन असते तसली, एक्सर मशीन
डॉक्टर मला सांगतात ना काहीतरी. हां, एक्सरा मशीन असू द्या, कसली एक्सरा
असते तसली.
कसली बी मशीन असू द्या, डॉक्टर तुम्हाला चेक केल्यावर तपासल्यावर मला सांगतात ना, ह्यांना असं पेशंटला नाही सांगत, जे माणूस संग येईन त्यांनाच सांगतात. मी हे म्हणतात पंधरा वर्ष झाले ह्याला मूळव्याध आहे, मांडी घालून बसणं पिसणं खाणं पिणं कधीच दुखत नाही, काय नाही. पण ह्यांच्या मित्राचं जर ऑपरेशन झालं का हे म्हणतात मला बी ऑपरेशन <laughs> करायचंय, मला बी ऑपरेशन करायचंय. म्हणजे ह्यांना वाटतं मित्र कसा पडलाय दिवाणावर खाऊ ऑपरेशन करून, तसं मला बी पडायचंय. आपण पडा ना तुम्ही, कोण प कधी पडता तुम्ही? हिंडायच जाता दिवसभर घरी असल्यावर. ऑपरेशन केल्यावरच पडावा असा काय नियम आहे? न करता बी पडा दिवसभर, दोन दिवस घरी.
राजा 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 भाऊला घेऊन जातो ज्या बटाट्यावाला, मी बटाटा टाकतो
हा, लोक यायला तुमच्याबरोबर रिकामी येतोय.
त्याला त्याला न्यावं.
मी दवाखान्यात चला म्हणलं का नाही मला मुळव्याध नाही, माझं दुखत. छान आहे, असू द्या. मुळव्याधाचा माणूस असं मांडी घालून बसत नाही, असं दम निघत नाही, माहिती आहे का? मला माहित नाही मुळव्याधाची माणसं कशी असते ती.
पप्पा तास तास म्हणलं तरी एका जागाला बसतात.
हां, मांडी घालून, आणि त्यांचं कधीच दुखत नाही, कधीच. फक्त दुसरे त्यांच्या जवळच्या कोणी म्हणलं का नाही तुला मुळव्याध आहे, दुखतंय का नाही, हां हां लय दुखतंय, हां मला ऑपरेशन करायचंय, मग त्यांना ध्यान येते, मग त्यांचं मुळव्याध उचकाळते. बरोबर का? हे असा प्रकार आहे. तुमच्यात कोणाच्यात आहे का मला सांगा.